उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, असा महत्त्वपूर्ण निर्णय निवडणूक आयोगाने घेतला आहे. पक्षाचे नाव घड्याळ हे निवडणूक चिन्ह अजित पवारांच्या गटाला देण्यात आले आहे. या निर्णयामुळे शरद पवार यांच्या गटाला मोठा राजकीय धक्का बसला आहे. या निर्णयाचे अजित पवार गटाकडून राज्यभरात जल्लोष साजरा करून स्वागत करण्यात येत आहे. शहरातील गांधी चमन या ठिकाणी जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली फटाके फोडून आणि एकमेकांना पेढे भरवून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी अण्णासाहेब चितेकर, शाह आलम खान, मिर्झा अनवर बेग, संतोष ढेंगळे, रोहित अग्रवाल यांच्यासह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तर पक्षवाढीसाठी लवकरच तालुकास्तरीय मेळावे आयोजित करणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी दिली आहे.
भावना आहेत तुमच्या?
काल निवडणूक आयोगानं अजितदादांच्या बाजूनं, म्हणजेच सर्व आमच्या बाजूनं घड्याळ आणि पक्ष आमचाच खरा असल्याचा निकाल दिला. यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसचा तमाम कार्यकर्ता अत्यंत आनंदात आहे. यापुढची राष्ट्रवादीची घोडदौड ही अजितदादांच्या नेतृत्वाखाली MAHARASHTRA त देदीप्यमान आणि गतिमान असणार आहे.
आज कशा पद्धतीनं आपण जालना शहरात आनंद उत्सव साजरा केला आहे?
आज या ठिकाणी राष्ट्रवादीचे आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने जमले आणि पेढे वाटून, फटाके उडवून आणि हातामध्ये अजितदादांची प्रतिमा आणि घड्याळाचं चिन्ह घेऊन नाचत गाचत वाजत अतिशय आनंदाने जल्लोषात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी ह्या निवडणूक आयोगाच्या कालच्या निर्णयाचं समर्थन केलेलं आहे आणि आनंद व्यक्त केलेला आहे.
राष्ट्रवादीची ताकद जालना जिल्ह्यामध्ये अधिक वाढावी यासाठी काय प्रयत्न असणार तुमचे?
राष्ट्रवादी अधिक वाढावी यासाठी आता आम्ही तालुकावार मेळावे लवकरच आयोजित करीत आहोत. आतापर्यंत जरांगे पाटलाच्या भूमिकेमुळं अनेक अडचणी पक्षापुढं होत्या, त्या आता हटलेल्या आहेत, बाजूला झालेल्या आहेत आणि त्यामुळं या पुढच्या कालखंडात आज आपण नेहमी पाहत असाल की एकही दिवस वर्तमानपत्र राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या, आता अजितदादा गट म्हणण्याचं कारणच नाही, खरी राष्ट्रवादी आमचीच आहे आणि आमच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत हे चिन्ह तुम्हाला आणि येणाऱ्या काळात जिल्ह्याचं संपूर्ण चित्र बदललेलं आपल्याला लक्षात येईल, एवढंच या निमित्ताने शब्द देतो.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.